हाय हॅलो नमस्कार, Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर गाईज तुम्ही हेअर बघत असेल माझे करले करले हेअर झाले आहे माझे, डोकं धुतलं आहे मी. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझे कर्ली हेअर कसे दिसतात मला. कर्ली हेअर चांगले दिसतात की ते नॉर्मल हेअर चांगले दिसतात, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी रेडी होत आहे, इथं स्वयंपाक बनवत आहे मी, आता रेडी होत आहे इथं होतो गाईज मी रेडी. गाईज मी नाश्ता करतो, रात्रीची खिचडी आहे. गाईज रेडी झालो आहे आता आम्ही, गाईज रेडी झालो आहे आता आम्ही, ताई मी आता निघतो. ताई कुठं आहे? हां ताई टिफिन घेत आहे, मी माझा टिफिन टाकला बॅगमध्ये. तर गाईज आता निघतो आम्ही ऑफिससाठी. आता वाजले आहे नऊ, साडेनऊपर्यंत पोचायचं आहे. आणि गाडी चालवताना थंडी खूप लागते, तर मी बघा जॅकेट घातली आहे आणि याची चैन पण गेली आहे थोडी, चैन लावावं लागेल बघा, थोडी चैन चेंज करावं लागेल. माझ्या आजो माझे आजोबा होते ना ते लोंढे बाबा, म्हणजे माझे आजोबा, त्यांनी मला दिली होती जॅकेट. बाय. काहीच ऑफिसला आलो आहे आता, मी जातो माझं काम करतो. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो आता मी. पहिले सेक्टर लेट झालो आहे मी, जातो घरी मी. सगळ्यात पहिले मला प्रेझेंटी लावावं लागेल, I card पण घातलं नाही मी. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो. गाईज टी ब्रेक झाला आहे, टी ब्रेकसाठी बाहेर आलो आहे मी. मी जातो आता बाहेर, पोहा खातो. आणि एक लीड झाली आहे माझी, पाच बनवायची आहे, फक्त एकच झाली आहे. नाश्ता करायला जातो बाहेर मी. नाश्ता झाला आहे, आता मी जातो परत माझ्या कामाला, माझं काम करतो. तुम्हाला आता पर्सनल ब्रेकला भेटतो, जातच आहे गाईज मी, भेटतो तुम्हाला पर्सनल ब्रेकला. तर गाईज लंच ब्रेक झाला आहे, लंच ब्रेकला जाते आता वरे मी. सो आता मी तीन लीड बनवले आहे, माझी एक होती, तीन बनवले आहे मी. आता मी लंच ब्रेकला जातो, जेवण करतो.
तर गाईस, माझा ब्रेक झाला आहे, मी जातो परत काम करतो आणि तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो, म्हणजे साडेसात वाजता. तर गाईज, जस्ट ऑफिस झालं आहे माझं आणि आता वाजले आहे साडेसात. तर मी आता घरी जातो. ऑफिस सुटला आहे, आता बाहेर जातो मी ऑफिसच्या आणि ताईला घेऊन जातो घरी. तुम्हाला सांगायची गरज नाही पडली असेल, आता घरी आलो आहे मी. तुम्हाला रोजचं रुटीनच बघत आहे ना तुम्ही, की ऑफिसहून घरी येतो, जेवण करतो, मग झोपतो. सांगायची काही आवश्यकताच नाही. आता घरी आलो आहे गाईस, सगळ्यांनी जेवण करतो आणि जेवणामध्ये आहे बेसन आणि भात. सो बेसन भात खातो मी.